रस्ता सुरक्षा सप्ताह दिनानिमित्त जनजागृती रॅलीचे आयोजन. रस्ता सुरक्षा सप्ताहानिमित्त चंद्रपूर जिल्ह्यात दिनांक एक जानेवारीपासून वेगवेगळे उपक्रम राबविण्यात येत आहे. पोलीस अधीक्षक मुम्मका सुदर्शन, चंद्रपूर, अपर पोलीस अधीक्षक यांच्या मार्गदर्शनाखाली वाहतूक नियंत्रण शाखा चंद्रपूर व नेहरू युवक केंद्र चंद्रपूर यांच्या संयुक्त विद्यमाने वाहतूक नियमांचे महत्त्व व मोटार वाहन कायद्यांविषयी नागरिकांमध्ये जनजागृती व्हावी याकरिता वीस जानेवारी रोजी शालेय विद्यार्थी व पोलीस कर्मचारी यांची वाहतूक नियमनाविषयी जनजागृती रॅली आयोजित करण्यात आली. जनजागृती रॅली ही वाहतूक नियंत्रण शाखा चंद्रपूर ते बस स्टॉपपर्यंत, वाहतूक नियंत्रण शाखा चंद्रपूरपर्यंत काढण्यात आली. सदर जनजागृती रॅलीमध्ये सरदार पटेल महाविद्यालय, राजीव गांधी कॉलेज व इतर शाळेचे विद्यार्थी, संबंधित शाळेचे शिक्षक तसेच प्रवीण कुमार पाटील, पोलीस निरीक्षक, वाहतूक नियंत्रण शाखा चंद्रपूर, प्रवीण सोनोणे, सहाय्यक पोलीस निरीक्षक व इतर नेहरू युवा केंद्राचे पदाधिकारी व वाहतूक पोलीस अंमलदार हे सहभागी झाले होते.